लगा आय कालवा करायला लागली लागा तू.
का?
हा लगा, आज तर सुट्टी घ्या.
कशाची?
अगं पंधरा ऑगस्ट महाराष्ट्र स्वतंत्र झाला.
कवा आज वय?
हा.
आज पंधरा ऑगस्ट होतो.
मग काय होतं?
स्वराला का लावली नाही शाळेत?
स्वरा आजारी म्हणून लावलं नाही.
वय.
हा, एक दिवस सुट्टी तर घेत जातो तुम्ही, सारखं ते जनावर खाया पाणी धुणं चालूच. हा.
सुट्टी कुठं घ्यायची?
अगं पंधरा ऑगस्ट भारत स्वतंत्र झाला नाही होय?
मग झालं तर झालं, काय करायचं?
हा.
आपल्याला कुठं सवड आहे का स्वतंत्र करायला?
म्हणजे लगा म्हणजे भारत स्वतंत्र झाला तुम्हाला काय त्याचं वाटतच नाही होय?
हं. हं?
हा.
वाटतं की, पण कोण लावायचं?
मग? हा, मग काम आपलं एक दिवस स्टॉप ठेवायचं.
हं?
हा, एकोणऐंशी वर्ष झाले का नाही ग? होय ग, एकोणऐंशी झाली ना? मी तिला विचारलं, ती माझी शाळा तीच झाली जी शिक्षण शाळा शाळा ज्यात झाली या.
आणि तुझी?
माझी कमी झाली काय? आणि काय झालं, मी तुला सकाळी म्हणलं चल जाऊ आपण फिरायला. हा होय, तुला चल म्हणलं, तू लावते तिला.
हं?
काय भानगड काय नक्की झाली?
जा की दोघं जण.
हा बघा टोकरून बघती या.
का?
लागा आणली आता, नको टोकरून बघू लागा.
नाही बघत टोकरून.
त्यामुळे तिच्याकडे बघून द्या मला. तुझं काय म्हणणं आहे का बाया? होय. हा तू राहा, आयला नाही तू.
नाही की, मी कुठं काय म्हणलंय?
कसं होतं आई पर रुसारुसी फुकाफुकी होती ती.
मी कधी नाही म्हणलंय, जा की म्हणले तुम्ही.
हा बघा कारभारींचं मुखदर्शन झालं बघा आज. किती महिने झालं ग? हा केस सांगावी ती या.
दोन नाही.
काय ती तुझी केस? हा.
दोन महिने झाले.
रिबीन बिबीन लावत जा की तिकडं व्हायचं त्याला.
नाही.
हा.
काय बिना रिबणीच्या आहेत ती होय.
मग काय स्वर, तू कुठं निघाली या? आजारी आहे ना? आमचा काय झालं, पसारा बाहेर आहे, घर चाललंय व्हायचं दुरुस्त करायचं, त्यामुळं व्हायचं आई आमची वैतागली आमच्या. आय चल की तो नेतो.
बरोबर.
आईला म्हणलं पंधरा ऑगस्ट आहे, स्वतंत्र झाला भारत, आज वाज एक दिवस सुट्टी घेतली पाहिजे तुम्ही. तुम्ही सुट्टी का घेईना? काय काय काय? अगं भारत स्वतंत्र झाला की ग चिवळे.
मग काय कोण जेवायचं राहिलं का?
हा.
कोण जेवायचं राहिलं का? भारत स्वतंत्र झाला मग पोटासाठी करायला लागते माणसाला.
आपण अभिमान पाहिजे,
पोरीला पाजलं का?
मग काय, लाजलं खेळती सगळ्यात मध्ये
भारत माझा स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या ताब्यातून आज
अगो बाया, झोपल का?
जपल खेळ.
एकोणऐंशी वर्ष झाली भारताला आझाद मिळालं. महात्मा गांधी, सगळ्या नेत्यांनी, अहिल्यादेवी, सगळी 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 शिवाजी महाराज यांनी सगळ्यांनी जटून केलेलं आपला एक देश एका साईडला ठेवला.
पोरगी तर आता डोकं विचारलं की
कळलं का? नाही तर तुमचं सारखं काम आनंदाचं क्षण नाही.
उठावली वय तिला.
हा, आईचा चेहरा सारखा पडलेलाच आहे.
कसं काय?
हा, आता काय माहित कसा काय मला तरी.
खायला तर प्रश्न पडला.
होय ग. हा, हे पोरीला काय काम नाही, हिला खरंच शाळेत लावाय पाहिजे, तू घरी उगाच ठेवली.
पण आज पंधरा ऑगस्ट आहे, शाळेत ठेवली असती तर दुपारनं आली असती मला.
अगदी रडती पोरगी.
नाही रडत, नाही रडत. काय केस वळा नाही.
गबाळ आपलं काढलंय बाहेर, कधी आपण आठवायचं? हा, तू लावलंय काम मला?
तुम्ही जाणार ना बेड नीट करून आणि काय आता आम्ही काय करायचं काम?
हा,
तुम्हाला इतक्या दिवस कुठे गेलता दोन महिने करायला काम?
तू दोन महिने कुठे गेलती?
मी नव्हती नाही तर, नाही तर मी करूनच ठेवलं असतं.
होय आई, आई काय बोला ना.
काय बोलू?
हा बरं, जाऊ का मी मग? जाऊ, येतो फिरून. तो म्हणजे दोन महिन्यात फिरायला निघालूया.
जा की खाया बिया घेऊन या तिथनं.
आईलाच घेऊन जायचं होतं, आई आईलाच घेऊन जायचं होतं, कारण आई आई मग माग काय बोलती मला, त्यामुळे आईलाच घेऊन जायचं होतं.
खाया घेऊन येवायचं.
आता पैसे दिले तर काय आणणार
पैसे काय, मी काय कामाला जाते काय?
कामाला? पैसे कामाचे पैसे असतात का?
नाही नाही, कामाला जाते का मी?
काय लागा आय, असं नसावं लागा आय.
हं?
मी तुला कधी काय मागितलंय का?
मग कसं कसं असं?
कधी काय मागितलं का तुला मी?
हा हा, नाही काय मागे.
हा हा, जन्म झाल्यापासून काय मागितलं नाही मला, आठवतच नाही काय मागितलं तर.
काय नाही. मनाने वाढला,
मीच तर देतोय का नाना देतोय तुला?
मनाने वाढला नाही. तुला काय तो त्रासच दिला नाही मला.
काय बोलती?
हं.
बरं असं तुझ्यासाठी काय नाही सांग, मानलं काय देऊ तुलाच महत्वाचं जाणतो मी. काय काय नाही सांग की.
काय बियान
आपण जायचं ना मंगळवारी?
हं?
हम्म?
जाऊ की.
खरं सांग की, निवदी घेऊन.
कुठं? हो, निवद घेऊन जाऊ की मंगळवारी.
हम्म? तर आमच्या इथं भवानी मातेचं मंदिर आहे, लय प्रसिद्ध आहे तुळजा भवानीचं, आहे का नाही काय?
मंगळवारी. हं.
आणि तुळजापूरला आम्हाला काय एवढी जायची गरज पडत नाही, एवढं जवळ आमच्या देव आहे बघा, आहे का नाही ग?
हं.
तर आम्ही निघालोय आता नवरा बायको, आम्ही बी कारभारणीला घेऊन निघालोय मी.
मंगळवारी जाय मग.
बाय होय ग बाय,
बाळ आहे की इथं.
कुठं
लवकर ये की माघारी, म्हणजे मला घास कापायला तो शेण घाण काढ.
मग जाऊ का न ग?
जा की.
लवकर यायचं म्हटलं तर.
किती वाजले ते आता?
हां,
आता किती वाजले?
आता तीन वाजून गेले ते.
तीन वाजून गेले. किती वाजेपर्यंत येणार तुम्ही?
कोण किती वाजे मी सांग की.
पाच वाजेपर्यंत ये की.
हां,
पोरगी रडली बाबा.
ह्यांचं वर का ना की पाच वाजे म्हणून होय लागा लय सूट दिली आम्हाला तो. म्हणलं चार वाजताच माघारी म्हणती कोणास
यारलाच की याला.
ए झालं का नाही ग? होय ग.
चिवचं बघू का नको तुला जायचं?
हा काय म्हणली?
चिवचं बघू का नको का
वर काय की वर काय काय चिवचं काय करते आता?
चिवच्या पोटा पाण्याच नकोय काय बघायला.
काय लागा हे तुमचं असं आहे बघा, जाऊन दे तिकडं. मला इथं काय महत्वाचं काय झालंय माहिती आहे का? ती नसलेली परवडला गाला उगाच आणली असं वाटायला लागलं मला. काय नाही शिनी हो आमची आई मला लय मागं लागली, घेऊन ये घेऊन ये घेऊन ये, ती आणावच लागली. मग आता मी अजून दोन तीन महिने आणत होतो.
मग काय ठेवतो का तिथे गावात ठेवतो का?
हा का ग?
आपल्या घरी आपलं पाहुणीच्या गावात काय ठेवाय?
होय का काय
मग
पाहुण्याच्या गावात काय होतंय? घेतली सुट्टी घेतली मग आज सुट्टी घेतली.
एक चार राहिलाय काढाय. हा घेतली की निवांत आहे.
आता दुपार झाली काम करून
जेवायचं, भूक लागली, काय खावा कालवून काय नाही.
अंड्याच कर
नकोय येड काय काय श्रवण पाळलाय की मी समजारीच पाळलाय, तिघांनी बी आपण पाळलाय.
आणि कारभारणी
कारभारीन कशी आता ती बाळ आहे ना लहान बाळ, त्यामुळे नाही पाळून.
हां आणि तू कशी तिला खाऊन देती?
मग त्याला काय होत,
हे नाही खाऊन द्यायला पाहिजे. तुम्ही देऊ नका, बंद करून टाका.
लहान बाळ आहे म्हणून खा खायला आता मोठं आपण तिघांनी पाळलाय.
नाही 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 खाल्लं तर सगळ्यांना खायचं, नाही तर खायचं खायचंच नाही. नाही तर तो बोकाडाचं मटण दोन किलो चल.
हा <laughs> म्हणजे धुंदी येईल मला बोकडाचं मटण खाऊन. <laughs>
आईला आमच्या फोडीत होतं कसं काय येतं काय असं जाऊन दे, हे विषय न काढायला. श्रावण महिना आहे त्यामुळे कोणीच खात नाही महत्वाचं. कारभारने खायला द्यावं लागतं कारण की दुधाचा प्रॉब्लेम होतो मग, आहे का ना काय? बरं जाऊ का मग? येतो दर्शन घेऊन मस्तपैकी. तुझे तुझं मन शांत झालं महत्वाचं, कारभारने आणलं तुझं मन शांत झालं. आता माझं मागं लागलं बुन आणा
आणि म्हणजे कशाचं
आणा आणा.
काय बी आणा कुठं काय बी आणा म्हणते
हम्म मग काय लागा आता माझं फार धुवून धुवून खाल्लं की पार आता.
तू. आता तुला ग चांगलं चिपलीने हाणायला पाहिजे. कुठं धुवून खाल्लं रे? हा चांगलं ग निवांत बसतोय, खातोय पितोय आणि धुवून खाल्लं.
आता तू बघितलंच नाही होय,
काय खाल्लं धुवून?
मी तुला माहितच नाही होय बाई कोणी
कुण्या खाल्लं धुवून? हा बायको धुवून खाल्लं, बायको धुवून खाल्लं.
काय गाय खरं सांग की. चला असू दे,
आयस मध्ये कामला धंदा नाही, निवांत बसतोय उठतोय.
जातो मी आता, येतच नाही उद्या जातो, घर सोडतो जातो कुठं दिसेल तिकडं रस्ता.
कुठं का
खातोय ग घर बसून.
कामाला जाऊन हे करून चार रुपये आणून होणार
मग तुम्ही तुला काय वाटतं मी काम करत नाही? मग घरचं काम कोणी केलं? दहा हजार रुपये वाचवलं की मी,
घर मग काय घरचं काम झालं की
दहा रुपये वाचवलं, दहा हजार रुपये वाचवलं का नाही? आणि मग टॅलेंट आहे का तेवढा माझ्यात?
घर घरचं तर झालंच की.
मग चला साहिल रावाल ती चल चल की मग.
कशाला हा.
चल तुला बी आणतो, चल उरक, घाल साडी, नेस साडी.
नाही शेण टाकून देते ती गु- करते गुरं.
काय झालं का नाही सगळं? होय का कारभारी? या कारभारणीचं काय. नमस्ते नमस्ते, या, तुमचं स्वागत आहे या. राखी कोणाला द्यायची या? I I I I I अ, इकडे या, पाहून आलो या. आमचा बंधुराज बारका. तुम्ही लगेच माघारी तू म्हणला होता. तुम्हाला खरं सांगू का, गावाकडे येऊन नाही द्यायला पाहिजे तुम्हाला तिकडं. हा गबस चालत.
हो तर. नाही नाही गाडी.
हम्म स्वरा डोके डोके डोकं काढलं तू.
भवानीला गेलता होय, निवांत बुवा खाऊन आला नारळ बिरळ.
काय म्हणतो, कसं काय दर्शन झालं?
चांगलं लय.
गर्दी आहे का? आता आम्ही निघालो या तिकडं.
भावनेला लय लांब आहे, लय गर्दी.
हो बस की. हे वहिनी तुझ्या वर लागतोय की, हाय का शिनी ती?
लय म्हणजे लय लांबडी लचक लाईन लाग गर्दी.
काय लय हो.
चल चल की, बघू नको माझ्याकडे लागा.
गर्दी आणि कशी जातायची?
चल असू दे, हे व्हिडिओ इथंच थांबवतो, कारण की वादळ आले आता. वादळापासून सावध राहिलंच पाहिजे. कर जाईल हा, लय मोठं वादळ आहे. आईला नको म्हटलं होतं दोन महिने राहून दी. का यांचं दोघांची भांडण असं आहे.